नमस्कार मित्रांनो, Maazi-bhatkanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ कास पठाराबद्दलचा खास व्हिडिओ आहे आणि तुम्ही जर कासला जायचं प्लॅनिंग करत असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कासला कसं जायचं, कधी जायचं, तिथे गेल्यावर काय काय काळजी घ्यायची याच्या 10 टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. कास पठाराबद्दल आपण खूप जणांकडनं खूप काही ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं, बघितलेलं असतं, पण कास पठाराला गेल्यानंतर नेमकं काय करायचं, कुठे जायचं, त्याचं बुकिंग कसं होतं, कुठल्या वेळी जायचं, काय टाळायचं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा महिना कास पठारावरच्या फुलांच्या हंगामासाठी बेस्ट असतो आणि आत्ता सप्टेंबर 24मध्ये हा सीझन चालू आहे. मी स्वतः 2 वेळा तिथे जाऊन आलो आहे आत्ताच गेल्या 15 दिवसात, त्यामुळे मी देतोय ती माहिती आत्ताची आणि लेटेस्ट आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे आत्ता तुम्ही गेलात तर तुम्हाला बेस्ट सीझन मिळेल, उत्तम प्रकारची फुलं बघता येतील. ऑक्टोबरच्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यापर्यंत कासचा फुलांचा हा सीझन सुरू राहील. दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे कास थोडं ओव्हर पॉप्युलर झालं आहे, पण maharashtraतलं एकत्रित एवढ्या प्रकारची फुलं बघण्यासाठीचं बेस्ट ठिकाण कास पठार हेच आहे. त्यामुळे या सीझनमध्ये या ठिकाणी नक्की एकदा तरी भेट द्या. शनिवार आणि रविवार आणि सुट्टीच्या दिवशी इथे गर्दी असते, त्यामुळे शक्यतो सकाळी 9 ते 9:30च्या आधी कास पठारला पोहोचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला 1.5 ते 2 तास इथल्या फुलांचा आणि या सगळ्या वातावरणाचा नक्की आनंद घेता येईल. सकाळी 7 वाजल्यापासून इथे एंट्री सुरू होते, त्यामुळे आपण लवकर गेलो तर 2-3 तास फोटो, रील, स्टोऱ्या, ह्याव त्याव सगळं व्यवस्थित करता येतं आणि गर्दी आणि ऊन याचा त्रास नक्की टाळता येतो. साताऱ्याहून कास पठार 25 किलोमीटरवर आहे, पुण्याहून 135 किलोमीटर आहे आणि मुंबईहून सुमारे 278 किलोमीटरवर हे पठार आहे. पुण्याहून किंवा मुंबईहून सातारा मार्गेही कास पठारला जाता येतं किंवा अगदी हायवे टाळायचा असेल तर पाचवडवरनं मेढा गावाचा फाटा आहे आणि त्या गावातून कास पठारसाठी सिंगल रोड आहे, तो बऱ्यापैकी तिथे कमी गर्दी असते आणि आपल्याला लवकर कमी त्रासात पोहोचता येतं.
कास पठाराचं सगळं मॅनेजमेंट तिथली स्थानिक समिती बघते. ऑनलाईन बुकिंग करता येतं. दिवसभरात 3000 पर्यटकांना फक्त तिथे प्रवेश दिला जातो. त्यामुळे गर्दीच्या दिवशी आपल्याकडे ऑनलाईन तिकीट असेल, म्हणजे तिकिटाची प्रिंट असेल, तिकिटाची कॉपी असेल तर तिथे सहज प्रवेश मिळतो. आयत्या वेळी गेलं तरी तिकीट मिळतं, पण कधी कधी गर्दी खूप झाली तर ते तिकीट बंद करतात, मग आपल्याला परत यायला लागतं, आपण नाराज होतो, आपली ट्रिप वाया जाते. त्यामुळे ऑनलाईन तिकीट बुक करून गेलेलं चांगलं. तिकिटाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, परंतु सगळी खात्री करून तिथले फोन नंबर्स पण आहेत, त्यांच्याशी बोलून मगच तिकीट बुक केलेलं जास्त चांगलं. कास पठारला जाण्यासाठी स्वतःची गाडी घेऊन गेलेलं चांगलं, कारण प्रत्यक्ष पठारापर्यंत जाण्यासाठी फार सोयीच्या बस नाही आहेत किंवा कमी आहेत. स्वतःची गाडी असली तरी कास पठारापर्यंत अनेकदा ती नेता येत नाही, कारण पठारावरची समिती हे सगळं व्यवस्थापन बघते. आणि 2 ठिकाणी पार्किंग केले आहेत, एक पठाराच्या अलीकडे आहे 1.5 किलोमीटरवर आणि एक पठार संपल्यानंतर 1-1.5 किलोमीटरवर तळ्याच्या काठावर पार्किंग आहे. त्या पार्किंगपासून स्थानिक समितीच्या बसेस आहेत ज्या फ्री आपल्याला पठारावर नेऊन सोडतात. सुट्टीच्या दिवशी फ्री बसेसना सुद्धा खूप गर्दी असते, त्यामुळे कदाचित अर्धा पाऊण तास 1 ताससुद्धा थांबायला लागू शकतं. त्यामुळे या सगळ्यावरचा बेस्ट उपाय म्हणजे लवकर तिथे पोहोचणं. पठारावर गेल्यानंतर 2 किंवा 3 नंबरच्या गेटने आपण आत प्रवेश करतो. एक रस्ता आतून कुमुदिनी तळ्याकडे जातो, तो 2 किलोमीटर पायी चालत जाण्याचा रस्ता आहे. आणि दुसरं मुख्य पठार आहे जिथे खूप फुलं एकत्रितपणे आपल्याला बघायला मिळतात, तिथे फोटो काढता येतात, एकत्र सगळ्यांबरोबर फिरता येतं, वातावरणाचा आनंद घेता येतो. त्यामुळे आधी मुख्य पठारावर जाऊन सगळी फुलं बघणं, फोटो काढणं हे करून मग हौस असेल तर कुमुदिनी तळ्याकडे जाणं हा ऑप्शन सगळ्यात बेस्ट. पठारावरच्या फुलांची माहिती घेण्यासाठी गाईड घेणं सगळ्यात बेस्ट. एका तासाला साधारणपणे 10 माणसांसाठी 100 रुपये एवढा नॉमिनल चार्जेस हे गाईड घेतात. पण शनिवार रविवारी खूप गर्दी असेल तर इथे गाईड्सही अवेलेबल नसतात. सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पठारावर बहुतेक ठिकाणी मोबाईलला नेटवर्क मिळत नाही. त्यामुळे आपण आपला ड्रायव्हर पार्किंगला गाडी घेऊन गेल्यानंतर आपण पठारावर असताना आपण त्याच्याशी मोबाईलवरनं कॉन्टॅक्ट करू शकत नाही. फारच कमी वेळा हा कॉन्टॅक्ट होतो. त्यामुळे ड्रायव्हरला जर आपण वेळेत सूचना देऊन ठेवल्या आणि 1.5 ते 2 तासांनी त्याला ठराविक गेटपाशी ये असं आधीच सांगून ठेवलेलं असेल तर ते आपल्याला अतिशय सोयीचं होतं. स्थानिक समितीच्या फ्री बसेस असल्या तरी गर्दी आणि तिथलं एकूण वातावरण बघून आपली बस तिथे उभी करून उतरायला किंवा त्या बसमध्ये चढायला परवानगी देऊ शकतात, पण तिथे गाडी कुठल्याही परिस्थितीत थांबू देत नाहीत. त्यामुळे पटकन आपण गाडीतनं उतरलो आणि गाडी वेळेत बोलवून ठेवली आणि गाडीत चढलो तर ते पॉसिबल आहे.
कास पठार हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या निसर्गाचा समृद्ध असा वारसा आहे. त्यामुळे या सीझनमध्ये या ठिकाणी नक्की भेट द्या, तिथल्या फुलांचा, वातावरणाचा आनंद घ्या. मी दिलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. माझा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि लाईक्स, कमेंट्स करा. तुमच्या आवडत्या व्यक्तींबरोबर, ज्यांना कासला जायची इच्छा आहे, जे जाऊन आले, जे तुमच्याबरोबर येणार आहेत, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.